हो गंगूबाई, या की या, बसा या.
काय हो हिंग यालो यालो.
काम झालं काय?
आणि काय द्यायला माहित तुम्ही बसायला आणि बसा म्हणाल्या.
बसा उगं, तुम्ही का कोणत्या सोयरी नाही की काय तुम्हाला बसायला द्यायला? उगं बसायचं बसा.
अं, बसलो बघा आता काय म्हणता बोला.
मग काय होते तुमच्या हातान पाय नकर काय लावच हाता पायाला हे काय न नकर बघू वाटणं आलंय.
अहो गरीब माणसाचं, अहो गरीब माणसाचं काय आलंय, साधं दहा रुपयाचं व्याज नाही भेटणार.
आव नाही नुसतं रडगरान हमेशा तुमचं तसलंच आहे बघा, हे नाही ते नाही काय. बरं जाऊ दे.
आता काय.
त्या गंगूबाईची सून कशी आहे हो? नवीन लग्न झालेलं चांगलं आहे की?
हो चांगली आहे. काय झालं की बा आपल्याला काय माहित, आपण काय लोकांच्या ह्याच्यात पडता काय.
मग काय किंवा सध्या आमच्या इथे शेजारी आहे किंवा सगळे या खिडकीतून आमच्या दिसते सध्या किरकिर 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 करते ती गंगूबाई सुनायला.
असं काय, असं काय मग असं
हो काय की माय सध्या किरकिर बघा, आम्हाला सगळं ऐकू येते इथं. आणि भाशी केली बघा.
भाषा केली म्हणा.
हो आणि पोराले पसारा दिला नाही बघा, माहित नाही तुम्हाला.
माय मला मला तर तिळा इतकं माहित नाही बघा. लय पसारा दिला म्हणा.
मग पसारात न एवढा पसारा दिला त्या पोरीचा.
आणि तू गेलतीस काय लग्नाला? तू तर कुठं बी तोंडवरी करून जातोस की.
हा मी गेलते की. आणि तुम्हाला सांगलं नाही, तुम्हाला सांगलं नव्हतं काय? तुम्हाला सांगलं नव्हतं म्हणून म्हणत अशा ऐका ना आणि काय ना उगं. अहो लई पसारा दिलाय तिला.
असं काय.
आणि बापानं लग्न तर थोडं चांगलं केलं नाही आणि आणखीन काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही, सदा करत राहत.
अहो तिनं नुसती हिवरी आहे हो, तिला नुसतं की नाही किती बी द्यावंच म्हणते.
मग नुसतं हिरच आहे इतकं कोणाला नीनू काय दिली हो आपल्या लेकीला, काहीच दिली नाही.
काहीच देणार तिनं, तिच्याजवळ काय धतुरे आहे काय द्यायला.
नुसती सांगते आहे बघा की लोकालाच म्हणते.
हो हो किती चांगली आहे.
आणि ती पोरगी चांगली आहे बरं वागायला, काहीच म्हणते. मग काय हो
हो आणि मला तर लग्नाला बी बोलील नाही आणि उगच आणि नाही.
बोलेल नाही तुम्हाला.
आणि काय म्हणली माहीत आहे का, असंच आता आली घरापुढी आणि होय अं, या बरं लग्नाला, आता असं म्हणल्या ना कोणाला जाऊ वाटते काय बरं.
हां हो जाऊ द्या, जाय ना, आले नाही तर आले नाही, बरं झालं तुम्ही लई मान खाता आधीच, जाऊ द्या. मात्र की नाही. आणि ते लोकाचा आणि हिच्या बघा पोरग काय करते तुम्हाला माहीतच आहे की हो.
हो
तिच्या पोरा सदा इळण मारते म्हशी आणि ती शेरड वळते. पोरगीच दिली म्हणून म्हणावं की नुसतं पिऊन पि पडते कुठे बिन, इथं सांगत फिरते फिराली आहे. माझ्या सुनाला हे देत नाही, माझ्या सुनाला ते देत नाही, माझ्या सुनाला असं केलं.
आणि जाऊ द्या जाऊ द्या, लोकांचं एवढं सांगायला तुमच्या सुनाचं आणि तुमचं काय सुरू आहे
आई राहू द्या, म्हणजे सून लई चांगली आहे, आम्ही लई चांगलं राहता बघा घरात, लई चांगलं राहता हो.
असं. बरं आणि मग त्या दिवशी कशाचा भांडण्याचा आवाज येऊ लागला तुमचा?
आम्ही हिंग भांड्याचा आवाज आमच्या भांड्याचा येत असेल, भांडणाचा आम्ही आणखीन तर भांडण केल्या नाही माही कवाच.
बरं विचारू काय तुझ्या सुनाला?
विचारा की.
बरं थांब विचारतो मग तुला दाखवतो थांब.
हो आम्ही भांडणच करणार, तुम्ही इथं काय कळ लावायला आलाय काय आमच्या घरामध्ये? बसा कुणाला नाही तर व्हा बाहेर, उगं कळ लावत जाऊ नका बघा तुम्हाला बघा की.
अगं माय तुला क- अगं तुला कशी कळ लावल आता, तुला कळ तुला कळ लावल्या ना तुमच्या घरी तुम्हाला येऊ देतोस काय देनास की.
हम्म बघा बसा गुन्हानं. हा बसा मग गुन्हानं बसा, उगं डोसकं खात जाऊ नका.
हं.
तुम्हाला बोललं की तुम्ही लयच लांब लावता बघा.
अहो काही नाही,
बरं जाऊ द्या, तुमच्या पोरीचं कसं आहे?
आमच्या पोरीचं बरं आहे.
चांगलं आहे की?
हो आता हाय तसं हाय, काय करावं आता.
हं. आणि काय नाही म्हणजे किंवा घरी तर तुमच्या पोरीच्या कसलं बघून दिल्या ते तसलं घर.
अहो काय आधी दिसले चांगले सोयरे.
आणि नुसता मोठेपणा सांगू लागले की माझ्या पोरच्या घरी दोन मजली माडी हाय न काय की जावायला नोकरी हाय न कार हाय न काय किन बायकिन, आणि तिच्या घरी आम्ही गेल्या होत्या तर बसायला जागा नाही.
आता अहो काय करा,
पुसाभर नुसत्याच गोष्टी सांगता.
तुमच्या घरात बकळ आहे की तुमच्या पोरीला.
तुमचं तर नाव मोठं लक्षण खोटं, नुसतं नावच बघून घ्या तुमचा, नुसता मोठेपणाच आहे बघा.
बाई बाई, या बाईला काय बोलाव बाई.
काय की माय, तुमचं नुसतं सांगूनच फिरता तुम्ही. आणि त्या पोरीच्या घरी काय नाही आणि ते कार्ट आहे तुमचं, काय करणार?
आणि ही हो मी कोणाच्या नाही ग, दिवसभर शेतात जाऊन जाऊन पायाचे वाट लागून गेली बाई.
लोकाच्याच लेकराला म्हणता.
तुला काय म्हणाव,
होय, वाट लागायची आहे तुमच्या पायाची.
वाट लागून चली. म्हाताऱ्या माणसाचं कोण भाकर खाऊ घालणार आहे बाई.
होय बाई, तुम्हाला काय तसलंच करता तुम्ही.
हं.
भाकर कोण खाऊ घाले ते सून खाऊ घालणार काय नकर गोड राहा त्या सुना संग सदा आरडत राहता त्या सुनाला सदा.
अग कोणा संग गोड राव, बक जना संग गोड राहायला लोकांना काय केलं.
हो, सदा आरडता त्या सुनाला, असंच झालं तसंच झालं, उठलीसच बसलीसच.
बरं जाव थांब, लय शानपणा दाखवू नको, सांगायला तुला. तू या सुनाचून तू भांडण होते की नाही तेव्हा बघ तू, थांब.
बसा उग, तुम्हाला काय लागले, बसा जा इथून, उठा जा तिकडं.
हा हा जाय तिकडे. अरे तुझ्या घरी येणार जाय.